मित्रमेळा परिवाराकडून छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात साजरी. या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास संजय हंडोरे, निवृत्त लेखापरीक्षक, सहकार कार्यालय नाशिक यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास हरिशेठ देवानी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास अरुण शेठ माळवे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. 19 फेब्रुवारी शिवजन्मोत्सवाच्या निमित्ताने मित्रमेळा परिवाराकडून समाजातील उल्लेखनीय कामगिरी केलेल्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, साहस अशा विविध क्षेत्रातील 19 मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये रेल्वे पोलीस सहाय्यक निरीक्षक संतोष उफाडे, महानगरपालिका टँकर चालक पंकज जगळे यांना समय सूचकता आणि साहस, बालचित्रकार म्हणून आंतरराष्ट्रीय पातळीवरील मयुरेश आढाव, आंतरराष्ट्रीय कीर्ती मिळवणाऱ्या भरतनाट्यम नृत्य विशारद समृद्धी जाधव, गीतकार संगीत दिग्दर्शक गौतम गुरु पगारे, क्रिकेट प्रशिक्षक Ramchandra Parte, athletic Jayant Desai, Sanjay Shelke, Guinness book of world रेकॉर्डमध्ये आपल्या देशाचे नाव करणारे योग विशारद मोकळ गुरुजी, सामाजिक क्षेत्रात योगदान देणारे अमित कवडे, हरिशेठ देवानी, धनंजय कलंत्री, संदीप कलंत्री, गृह उद्योजिका निलिमा निकम, माधुरी खोब्रागडे, पर्यटन क्षेत्रातील सुनील पगारे, संगीता शिरसाट, एबीपी माझाचे कॅमेरामन किरण कटारे आदींचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमास उपस्थित असलेले रेल्वे पोलीस निरीक्षक अधिकारी श्री बनकर साहेब, श्री केदारे साहेब, श्री वारुळे साहेब, श्री इंगळे साहेब यांचाही स्वागत आणि सत्कार करण्यात आले. त्याचप्रमाणे ॲथलेटिक्स प्रशिक्षक तानाजी भोर गुरुजी आणि स्नेहल डोरले यांचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय खुडे सरांनी केले, त्यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला शिवसेना उपमहानगर प्रमुख किरण डहाळे, चंदू महानुभाव, विविध कार्यकारी सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन नितीन साळवे, RPIचे Chandrakant Bhalerao, Sushant Bhalerao, Bhaidas Chavan, Sagar Waghchaure, advocate More, advocate Bhalerao, Abasaheb Jadhav, Amol Chopde, Yogesh Shelar, Dattaji Agale, Yogesh Satbhai, Sudam Tajanpure, Sunita Tajanpure, Bharti Jagtap, Vidya Sonawane, Sangeeta Thorat, Chhaya Gangude, Jayashree Ahire, Suryakant Sonar, Sudam Patil, Philip Londhe, Shuddhodhan Bhosale, Vishal Tejale, Yogesh Vaidya, Ramesh Kanade, Ramesh Palde, Daulat Shinde, Bhushan Pagare, Raju Telharkar, Pappu Nikam, Bhagwan More, Hanuman Shinde, Gopi Deore, Santosh Puri, Bunty Nikam आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विलास थोरात, सचिन सूर्यवंशी, विलास चतुर, अरुण निरगुडे, नयूम खान, फारुख शहा, बाळासाहेब दंडगव्हाळ, पंडित रामशास्त्री, सलीम पठाण, अन्नू पुजारी, अकबर पठाण आदी प्रयत्नशील होते.
प्रत्येक वर्गातील हिरे वेचून त्यांचा सत्कार करण्यात आला. त्या सत्कारापैकी मी एक सत्कारार्थी आहे. मला ह्या प्रोग्रामला येऊन अतिशय सुंदर वाटलं आणि मित्रमेळा परिवाराने मला एक कौतुकाची थाप माझ्या पाठीवर टाकली, याबद्दल मी मित्रमेळा परिवाराचे आभार व्यक्त करतो आणि असेच त्यांनी आमच्यावर कौतुकाची थाप देत राहू आणि आमचं हे जे कार्य आहे सामाजिक कार्य, हे सामाजिक कार्य जगाला दिसावं आणि या कौतुकाच्या थापेमुळे त्यांनी आज बऱ्याच सामाजिक प्रवाहामध्ये त्यांनी एक मोलाची भूमिका पार पाडल्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराजांना आज जन्मोत्सवानिमित्त त्रिवार अभिवादन करताना आम्ही सर्व मित्रमेळा परिवाराचे सदस्य या ठिकाणी अतिशय उत्साहाचं आणि आनंदाचं असं वातावरण फटाक्याच्या आतिषबाजी सहित आज आम्ही 19 फेब्रुवारीच्या निमित्ताने सामाजिक, राजकीय, क्रीडा आणि शैक्षणिक तसेच इतरही क्षेत्रात ज्या ज्या आमच्या परिवारातील, आमच्या नाशिक रोड शहरातील किंवा नाशिक शहर आणि जिल्हा पंचक्रोशीतील सर्व ज्या ज्या लोकांनी उल्लेखनीय कामगिरी केली आणि एक निस्वार्थीपणाने समाजाप्रती असलेलं आपलं कर्तव्य निभावलं, अशा लोकांचा 19 जणांचा सत्कार या ठिकाणी एक छोटेखानी पद्धतीने, एक घरगुती आणि पारिवारिक पद्धतीने पार पाडण्यात आला. आज या ठिकाणी अतिशय उत्साहाचं असं वातावरण दिसून आलं आणि पुन्हा एकदा आम्ही जसं मित्रमेळा परिवार कायमच प्रत्येक कार्यक्रम झाल्यानंतर एक शपथ घेत असतो, त्या शपथेनुसार पुन्हा एकदा छत्रपती शिवरायांनी दाखवलेल्या शिकवणीवर आणि त्यांच्या आदर्शावर चालण्याचा आम्ही पुन्हा आज पण केला आहे, निश्चय केला आहे. मी पुन्हा एकदा सर्व नाशिक रोड वासियांना, सर्व जनतेला पुन्हा एकदा शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
KVR news प्रतिनिधी गुरु ताजने, नाशिक रोड.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.